Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
गुड मॉर्निंग पप्पा. हे काय, सकाळी सकाळी असे उदास का बसलाय?
अगं कार्टे, मोठ्या हौसेनं तुझं नाव मी लक्ष्मी ठेवलं, अवलक्षणी कार्टी निघालीस. आलेल्या लक्ष्मीला पिटाळून लावलंस.
कमाल आहे बाबा तुमची, स्वप्नात सुद्धा तुम्ही माझाच विचार करत बसता.
अगं नाही ग कार्टे, तुझ्या स्वप्नात कशाला विचार करू मी? अगं स्वप्नात माझ्या 10 लाखाच्या वर नोटा आल्या होत्या, पैशाचा नुसता असा पाऊस पडला होता. तू सगळ्या सगळ्या लाखो रुपयाला पिटाळून लावलंस.
राहू दे ते पैसे, नाहीतरी स्वप्नच होतं ना.
अगं स्वप्न झालं म्हणून काय झालं? स्वप्न झालं म्हणून काय झालं? स्वप्नात सुद्धा एका कवडीचं जरी नुकसान झालं तर माझा जीव कासावीस होतो ग, जीव कासावीस होतो. नाही, तुला नाही कळायचं ते, तुला नाही कळायचं. अगं तुम्ही आजकालची पोरं म्हणजे बापाच्या पैशावर मजा मारणार, कष्टाचं चीज कळतंय का तुम्हाला? काय करता?
हा, Okay okay, relax.
Relax. एक तर देवपूजा करायची मला, गेलं. अहो लक्षणी कार्टी.
नमस्कार मालक.
अरे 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 गाढवार, केवढं केवढं पाणी फुकट घालवलंस तू माझं.
काय हे मालक, एवढ्या सकाळी सकाळी मी तुमच्या सेवेला हजर झालो आणि त्याचं कौतुक सुद्धा नाही तुम्हाला.
शी. हा,
एवढ्याशा पाण्याची चिंता करता तुम्ही.
तुझी जीभ अलीकडे भयंकर लांब होत चाललेली आहे. थांब, तुझा पगारच कापून टाकतो. बस बोंबलत.
क्षमा करा मालक, मला क्षमा करा.
हा
नाही, लहान तोंडी मी मोठा घास घेतोय, पण तुम्हाला जर माझा पगार कापायचाच असेल ना तर आधी तुम्ही मला पगार द्या.
बोल. हा तर वटवट, केवढी वटवट, किती बडबड चाललेली. जा आतमध्ये जाऊन खात्यावही उघडून बस. नाव नाव विवेक, पण सगळं अविवेकी बोलणं चाललेलं आहे तुझं, मला आवडत नाही. जा चल.
आज कोणाला बकरा करणार?
बकरा म्हणजे बकरा.
नाही म्हणजे आज कोणाचं काय खातं, कोणाचं काय बघायचंय?
हा तुला सांगतो विवेक, हे बघ, 1955 साली मी एका माणसाला 4 आणे उधार दिले होते रे.
4 आणे.
एवढी मोठी रक्कम अजून परत केलेली नाही त्या माणसानी.
तुम्ही का काळजी करताय मालक, मी आहे ना.
का? शाबास. हा हा,
हा, सगळ्या खातेवया उघडतो आणि त्या माणसाची तपशीलवार माहिती काढतो.
जा जा.
हा हा, काही पगाराचं म्हणताय माझ्या?
आणि हे बघ, काही नाही, जा.
1955 सालातला माणूस शोधायचा म्हणजे कठीणच आहे. साळवी, टाकळे, भट, सहा सहा शहा, छाबडा, मिस्टर
विवेक, ए विवेक, तू इथे बसलायस? मी पूर्ण बंगल्यात तुला शोधत बसले होते.
मिस्टर
विवेक, मी तुझ्याशी बोलते. विवेक,
प्लीज लक्ष्मी, मला डिस्टर्ब करू नको, मला काम करू दे ग.
माझ्यापेक्षा या वह्यांवर तुझं जास्त प्रेम आहे. माझ्याकडे पाहणार सुद्धा नाहीयेस.
लक्ष्मी, मी जर तुझ्याकडे बघत राहिलो ना तर सूर्यास्त कधी झाला हे सुद्धा मला कळणार नाही, म्हणून मला प्लीज आधी काम करू दे.
तुझं माझ्यावर प्रेमच नाहीये. You don't love me at all.
अरे वा, कमालच आहे.
यात कसली कमाल आहे?
नाही नाही <laughs> लक्ष्मी, तुला सांगतो, तुझे वडील म्हणजे the great आहेत.
यात नवीन काय सांगितलंस? कंजूषपणात ते करण्याच्या दानशूरतेपेक्षाही अधिक प्रसिद्ध आहेत.
अगं त्याचं नाही म्हणत आहे, अगं त्यांची हरवलेली पावली मला सापडली.
विवेक, माइंड your tongue. बाबांना असं भलतं सलतं बोललेलं मला नाही चालायचं. हा.
अगं माझे आई, मी तसं नाही म्हणत आहे. अगं तुझ्या बाबांनी 1955 साली एका गृहस्थाला 4 आणि उसने दिले होते, तेही 20% दराने. त्याची नोंद मला सापडली.
ओहो, 55 पासून आजपर्यंत म्हणजे त्याचे किमान 25 एक रुपये तरी झाले असतील नाही?
हो नक्कीच. <laughs>
विवेक, किती विचित्र गोष्ट आहे ना.
आता ह्याच्यात विचित्र काय?
मी केलेलं गणित तुला समजतं, पण माझ्या नजरेतला भाव तुला समजत नाही.
प्रॉब्लेम काय माहितीये का? प्रॉब्लेम असा आहे की मी कॉमर्स ग्रॅज्युएट आहे, I specialist नाही आहे. हा,
हेच एकदा माझ्या नजरेला नजर देऊन म्हण पाहू.
20% दरानं 25 पैशावर किती व्याज होतं हे समजल्यानंतर मी तुझ्याशी बोलेन. <laughs> साहेब आले तर वाजवून ठेवतील.
बस एवढं बस. तुळशी माते, अगं एखाद्या साध्वीप्रमाणे रोज मी तुझी पूजा करतो, रोज मी तुला आळवतो. वर्षातून चक्क एकदा साजूक तुपाचा दिवा तुझ्या समोर लावतो. माझी फक्त एकच विनंती आहे, माझ्या या घराचं आणि माझ्या संपत्तीचं तू रक्षण कर ग. अगं सबंध आयुष्यभराची घामाची पुंजी मी तुझ्या स्वाधीन केलेली आहे. त्या संपत्तीचं आणि माझं रक्षण कर ग माते.
नमस्कार. ते भिकाजीराव सावकार इथेच राहतात का? हा, राहतात, पण तुम्हाला फार चुकीची माहिती मिळाली आहे. अहो, अख्खं शहर त्यांना कंजूस आणि चिकू म्हणून ओळखतं. काय सांगताय काय? म्हणजे माझा बरोबर आहे. दुधात पडलेले माशी जो माणूस चोखून पुसून आणि पिळवटून टाकतो अशा माणसाला तुम्ही श्रीमंत आणि सावकार म्हणाल? नाही, पण हे सगळं खरं आहे? पण खरं आहे. अहो, साबणाचा खर्च वाचावा म्हणून हा भिक्या जेमतेम महिन्यातून एकदा आंघोळ करतो. इतकंच नाही, तुम्हाला सांगतो, एकच उदबत्ती हा माणूस देवासमोर विझवून पुन्हा जाळून 2 वर्ष वापरत आलेला आहे. पायातले जोडे झिजू नयेत म्हणून या माणसानं अहो हे जोडे मुकुटासारखे मस्तकावर धारण करावेत. आता या नाही, पण मी तर असं ऐकलंय की हा माणूस प्रेमळ आहे, समंजस आहे, उदार आहे. हो हो हो, अहो पैशासाठी काय वाटेल ते कपट करणारा, पोटच्या पोरांना सडक छाप जीवन जगायला लावणाऱ्या माणसाला तुम्ही प्रेमळ, समंजस आणि उदार म्हणाल? नाही, तरी पण मला असं वाटतंय की श्रीमंत आणि यशस्वी माणसाचे काही छुपे शत्रू असतात.
असंच असतं ते, असंच असतं.
हा, नाही नाही, आता तुम्हाला एवढा पुळका आलाय तर तुम्ही करा, आज जा त्या सुंदर चेहऱ्याचं अश्रुदर्शन घ्या आणि संकटानं सामोरे जा, जा मरा. नाही, आपण एवढी त्यांची मला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद.
बोल. मी तर असं ऐकलंय की श्रीमंत भिकाजी शेठ हे सकाळी ठीक 8च्या ठोक्याला तुळशी पूजेसाठी तयार असतात म्हणून.
हा? बोल
मी फक्त श्रीमंत भिकाजींशीच बोलेन.
बोल
हे बघ, नोकर माणसांच्या, फाटक्या माणसांच्या तोंडी मी लागत नाही. मी श्रीमंत भिकाजी शेठ यांच्याशीच बोलेन.
बोल.
अरे काय मगापासून बोल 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 तेवढा शब्द उगाळतोयस, विकत घेतल्यासारखा जपून शब्द वापरतोयस म्हणून म्हटलं जा. हे फाटक्या अंगाच्या माणसा आज जा, मालकाला सांग मी आलो म्हणून. लठ्ठ मठ्ठ कृपण.
लठ्ठ मठ्ठ कृपण मला म्हणालास? अरे खरा मर्द असशील ना तर इथे उभा राहशील. तुझ्या स्वागताची आता चांगलीच तयारी करतो. चालत आलास ना आडवा करून पाठवतो. अरे कोणी आहे का घरात? माझी बंदूक, लाठी, काठी, तलवार.
हे Bhikaji Rao Crorepati.